ज्यांना जर पाहिजे म्हणून रस्त्याने निघाले, मात्र अजून सुद्धा सर्व सुखाची या जन्म
सर्व सुखाची या जन्म गेला.
क्षण मुक्ती यज्ञ नाही केला.
क्षण मुक्ती यज्ञ नाही केला.
हिंडता दिशा पावला.
दिशा पावला.
माया
सुखाच्या शोधार्थ जो माणूस किंवा जो वर्ग रात्रंदिवस भटकतोय त्याला सुख, ज्याला तो सुख समजतोय त्याला सुख म्हणता येत नाही महाराज. म्हणजे वैकुंठवासी गुरुवर्य काळे बाबा सांगायचे, माणूस असा जंगलातून चालला होता प्रवासामध्ये, वाघाची डरकाळी ऐकू आली. वाघ आला आता, आता आपल्याला खाणार. वाघापासून जीव वाचवण्यासाठी ती पळायला लागला. पळता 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 तो एका ओसाड विहिरीत असा पडणार, पडलाच असा, तोल गेला ना आता पडणारच. तेवढ्या त्या विहिरीच्या कडेला एक वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडाच्या पारंब्या अशा लोंबकळत होत्या. त्या पारंब्या त्याच्या हाताला लागल्या. हाताला लागल्यानंतर त्यानं असं घट्ट पकडलं आणि त्या पारंब्यांना धरून तो असा लोंबकळायला लागला. ज्या क्षणी त्या पारंबीला त्यांनी धरलं आणि त्या पारंबीला झटका बसला, ती पारंबी ज्या फांदीच्या तिथून आली होती तिथे एक आगी मोहाळ होतं, त्याला झटका बसला, ती आगी मोहाळ उठलं, याला कडकडून चावायला लागलं. त्याला असं वाटलं की पारंबीला धरून वर जाऊन कुठेतरी लपून बसू, म्हणजे मधमाशा आपल्याला चावणार नाही. वर बघितला तर विहिरीच्या कडेला वाघ आलाच होता. आता या मधमाशां वाघापासून वाचायचं असेल तर आपल्याला खाली पाण्यात उडी टाकणं आवश्यक आहे. पण उडी टाकायची म्हणून त्याने खाली बघितलं तर विहीर कोरडी होती, खाली दोन नाग फणा काढूनच त्याची वाट बघत होती. गंमत काय झाली, जसं ते मधमाशीचं पोळं मधमाशा उठल्या, त्याच्यातली असणारी मधाची कुटी ती फुटली. आणि ती त्या मधाच्या कुटीतला एक एक थेंब असा खाली येऊन त्याच्या नाकावर यायला लागला.
आनंद कशाचा आहे बघा.
नाकावर काय पडले म्हणून त्याने असं जी मडी ती चाकून बघितलं आणि त्याला ती मध लागला. प्रसंग काय आहे? वर काय आहे? वाघ. खाली काय?
नाग.
नाग. मधमाशा साध्या नाही, आगी मोहाळाच्या सर्वांग फोडत आहे. अशा परिस्थितीत तो माणूस म्हणतो, आहा हा, मध काय गोड आहे.
कुणाचं चाललंय? आपलं चाललंय की आपण संसारामध्ये याला सुख समजतो. नाथ महाराज सांगतात, फटके से लुगडे तो मंगळाची अंकुरी.